अनोखं प्रेम भाग 17. सुहानी आरशासमोर उभी राहून शिवमकडे आपलं प्रेम व्यक्त करण्याची प्रॅक्टिस करत होती. इतक्यात शिवम येऊन तिच्या पाठीमागे उभा राहिला. त्याला पाहून सुहानी परत नर्वस झाली. शिवम तुम्ही? ती गडबडून म्हणाली. शिवम आरशातून तिच्याकडे पाहून हसत होता. मग सुहानीला लक्षात आलं की शिवम तर आत्ताच ऑफिसला गेला आहे, मग तो इतक्या लवकर परत कसा येईल? शिवम, तुम्ही खरे नाही असू शकत. तुम्ही माझी इमॅजिनेशन आहात, हो ना? सुहानीही आरशातून त्याच्याकडे पाहत होती. आता सुहानी, तू शिवमला आपल्या इमॅजिनेशनमध्ये बघत आहेस, यात माझी काय चूक आहे? हे बघ, तू गडबडू नकोस, आरामात खाली बस आणि जो विचार करायचा आहे तो शांतपणे कर, तो गालात हसत म्हणाला. सुहानीला त्याचं बोलणं पटलं. हे छान आहे, तुम्ही माझ्यासमोर थांबा, म्हणजे मला छानपैकी प्रॅक्टिस करता येईल, सुहानी उत्साहात म्हणाली. खूपच छान आहे. तुला माहीतच नाही होणार की तू कधी इमॅजिनेशन करत आहेस आणि कधी मी खरोखरच तुझ्यासमोर येऊन उभा राहिलो ते. आणि प्रॅक्टिस करता करता तू कधी खरोखरच माझ्यासमोर आपल्या मनातलं बोलून दाखवलंस ते, शिवम आडव्यात म्हणाला. ते ऐकून सुहानी परत नर्वस झाली. ती वैतागून शिवमकडे वळली, पण तोपर्यंत तो तिथून गायब झाला होता. मग तिला एक आयडिया सुचली. तिने विचार केला की शिवमला बोलून दाखवण्यापेक्षा मी कागदावर आपल्या भावना लिहून त्याला देते. तिने एक पेन आणि कागद घेतला आणि त्यावर लिहायला सुरुवात केली. पण सुरुवात कशी करावी ते तिला समजेना. तिने अनेक प्रकारे लिहिण्याचा प्रयत्न केला, पण तिला स्वतःलाच ते आवडेना. शिवम, तुम्हाला माहीत आहे, तुमचा तो खोडकरपणा ज्याचा मला राग येत होता, ज्यापासून मी दूर पळत होते, आता ते सगळं मला क्यूट वाटायला लागलं आहे. आधी तर तुम्हाला बघून दूर पळून जावंसं वाटायचं, पण आता तुमच्या जवळ येण्यासाठी मी कारणं शोधत असते. जसं काल मी तुमच्या ऑफिसमध्ये आले होते फोन द्यायला, तो पण एक बहाणा होता. मला माहीत आहे की तुमच्याकडे 2 फोन आहेत, पण मला तुम्हाला बघावंसं वाटत होतं, म्हणून मी फोन देण्याच्या बहाण्याने आले. आणि जेव्हा तुम्ही मला विचारत होते की तू ठीक तर आहेस ना, मला म्हणावंसं वाटत होतं की मी ठीक नाही आहे, मी तर कामातून गेले, तुमच्या प्रेमात वेडे झाले. ती मनात विचार करून ते कागदावर लिहायला लागली. पण नंतर तिने विचार केला की ते लेटर शिवमला कसं द्यायचं, आपली ते लेटर देण्याची हिंमत होईल का, याचा विचार करून परत तिचे हातपाय गळाले आणि तिने तो प्लॅनही कॅन्सल केला.
ती विचारच करत होती तोच तिच्या आईचा फोन आला. आईने सुहानीला विचारलं की तुम्ही दोघं उद्या लंचसाठी घरी येताल का? सुहानी तर तयारच होती, पण हो म्हणण्याआधी तिला शिवमला विचारणं भाग होतं. म्हणून तिने आईला मी शिवमला विचारून कळवते म्हणून सांगितलं. तिच्या डोक्यात विचार आला की जर शिवम लंचसाठी येण्यास तयार झाले तर शिवमचा मूड चांगला असल्याने परत येताना वाटेत तिलाही आपल्या मनातलं बोलण्याची संधी मिळेल. म्हणून ती खूप खुश झाली आणि शिवमला काय कसं बोलायचं याचा विचार करायला लागली. रात्री शिवम जेव्हा घरी आला तेव्हा सुहानी त्याची वाटच पाहत होती. तो चेंज करून आला तेव्हा सुहानी बेडवर आपल्या साईडला बसलेली होती आणि आपल्याच विचारात गुंग होती. सुहानी, तू अजून झोपली नाहीस? तो बेडवर बसत म्हणाला. ते शिवम, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं, ती नर्वस होत म्हणाली. शिवम प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहायला लागला. शिवम, तुम्ही उद्या माझ्या घरी लंचसाठी येताल? ती पटकन बोलली आणि घाबरत त्याच्या उत्तराची वाट पाहायला लागली. तुझ्या घरी? मी तर रोज तुझ्याच घरी जेवण करतो, शिवमने गालात हसत उत्तर दिलं. म्हणजे माझ्या माहेरी, सुहानीने वैतागून पाहत करेक्शन केलं. शिवमने विचार केला की जर नाही म्हणालो तर सुहानी नाराज होईल आणि आजकाल त्याला तिच्या सुंदर चेहऱ्यावर सॅडनेस बघायला आवडत नव्हता. हो ठीक आहे, येईल, शिवमने सहज उत्तर दिलं. सुहानी ते ऐकून खूप खुश झाली आणि शिवम तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून समाधानाने तिच्याकडे पाहत होता. शिवम, मला तुम्हाला आपल्या मनातल्या भावना सांगायच्या आहेत की मी तुमच्यावर किती प्रेम करते, ती मनातच म्हणाली आणि शिवमला दिसू नये म्हणून हसत दुसरीकडे तोंड करून झोपली. शिवम वळून तिच्याकडे पाहत होता. त्याच्या मनातही तिच्याबद्दल फिलिंग्स होत्या, पण अजूनही तो त्या फिलिंग्सना समजण्याचा प्रयत्न करत होता. तिचं लाजणं, तिचं त्याच्या आसपास राहणं, त्याच्या डोळ्यांत हरवून जाणं त्यालाही आवडत होतं. तो फक्त ते बोलून दाखवत नव्हता. मग तोही आपल्या जागेवर झोपला आणि त्याला लगेच झोप लागून गेली. सुहानीची मात्र झोपच उडाली होती. ती बराच वेळ जागीच होती. नंतर केव्हा तरी तिचा डोळा लागला. ती दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली आणि पटापट तयार झाली. आज तिला आणि शिवमला तिच्या माहेरी लंचसाठी जायचं होतं. इतक्यात आईचा ते कधी येत आहेत ते विचारायला फोन आला. सुहानीने आईला सांगितलं की ती आधी आईची मदत करण्यासाठी येत आहे, शिवम नंतर येतील. आईची इच्छा होती की शिवमचे आई बाबाही आले तर बरं होईल. सुहानीने मी आईला निरोप देते म्हणून सांगितलं आणि फोन ठेवला. तिने शिवमकडे पाहिलं. तो अजूनही झोपलेलाच होता. तिने गालात हसत शिवमकडे पाहिलं आणि त्याला उठवायला गेली.
तिने त्याच्याजवळ जात खाली वाकून त्याला हलवलं. त्यावेळी तिचे ओले केस त्याच्या गालावर पडले. सुहानी त्याला हलवून परत आपले केस विंचरायला आरशासमोर गेली. शिवमने आपल्या गालाला हात लावला आणि सुहानीकडे वळून पाहिलं. मग तो आपल्या जागेवर उठून बसला आणि मंत्रमुग्ध होऊन सुहानीकडे पाहायला लागला. ते ओले केस, तो गुलाबाच्या फुलांसारखा फ्रेश टवटवीत चेहरा आणि ती क्यूट स्माईल, त्याला सगळं काही खूप मोहक वाटत होतं. तो तिच्याकडे पापणी न हलवता पाहत होता. सुहानी पटापट तयार होत होती. अचानक तिच्या लक्षात आलं की शिवम आपल्याकडे टक लावून पाहतो आहे. तिने पटकन वळून त्याच्याकडे पाहिलं. तो अजूनही तिच्याकडेच टक लावून पाहत होता. त्याच्या बघण्याने तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली आली. तिने लाजून आपली नजर खाली झुकवली आणि ऑकवर्डनेस कमी करण्यासाठी परत त्याच्याकडे पाहून त्याला गुड मॉर्निंग म्हणाली. त्यानेही तिला गुड मॉर्निंग विश केलं आणि आपली नजर तिच्यावरून हटवली. शिवम, मी तुमचे कपडे काढून ठेवले आहेत आणि तुमचा नाश्ता टेबलवर ठेवला आहे, ती म्हणाली. तू मला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेस का? शिवम आश्चर्याने तिच्याकडे पाहत म्हणाला. मी तुम्हाला घरातून बाहेर काढत नाहीये, मी बाहेर जात आहे, म्हणून मी ही सगळी तयारी करून ठेवली आहे. ती परत तयारी करायला लागली. तू कुठं जात आहेस? शिवम तिच्याकडे पाहत म्हणाला. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आपल्याला आईकडे लंचसाठी जायचं आहे. मी आधी आईला मदत करण्यासाठी जात आहे आणि तुम्हाला मागाहून आठवणीने यायचं आहे. तुम्ही येताल ना? सुहानी प्रेमाने त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. त्याने तिच्या सुंदर डोळ्यात पाहतच होकार दिला. त्यामुळे सुहानी खूप आनंदली. आणि ऐका, मी सांगितल्याशिवाय तुम्ही येऊ नका, नाहीतर मला जेवण बनवायला वेळ भेटणार नाही. सुहानी गडबडून बोलत होती. सुहानी रिलॅक्स, मला आठवणीत आहे. मी लंचसाठी येतोय, ब्रेकफास्टसाठी नाही. त्याने तिला गडबडून जाऊ नकोस म्हणून सांगितलं. मग सुहानी गोड हसत त्याला बाय म्हणत बाहेर गेली आणि शिवम तिच्याकडे पाहतच राहिला. सुहानी आधी खाली आईला विचारायला गेली. आई, मी माझ्या माहेरी चालले होते, पण जर काही काम असेल तर मी नाही जाणार, ती म्हणाली. अगं सुहानी, काही काम नाही, तू निश्चिंत होऊन जा, आई हसत म्हणाल्या. मग मी लगेच निघते, मला तिथे जाऊन खूप सारी तयारी करायची आहे. आईने शिवमलाही लंचसाठी बोलावलं आहे आणि ते येण्यासाठी तयारही झाले आहेत. जर तुम्हीही आल्या तर खूप बरं होईल, ती आनंदाने आईला म्हणाली. सुहानी, यावेळी तुम्ही दोघं जाऊन या आणि रेखाताईंना सांग की नाराज होऊ नका, पुढच्या वेळी मी नक्की येईल. आज मलाही काही कामासाठी बाहेर जायचं आहे, त्या सुहानीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या. ठीक आहे आई, मी नक्की सांगेल. आता मी निघते. आईला मिठी मारून ती घराबाहेर पडली. काही वेळातच ती आपल्या माहेरी पोहोचली.
रेखाताई सुहानीची वाटच पाहत होत्या. तिला पाहून त्या खूप खुश झाल्या. सुहानी आनंदाने आईच्या गळ्यात पडली. पण रेखाताई थोड्या टेन्शनमध्येच होत्या. त्यांचा जावई पहिल्यांदाच घरी जेवणासाठी येत होता. त्याच्या स्वागतात कसलीही उणीव राहू नये असं त्यांना वाटत होतं. शिवम इतक्या मोठ्या कंपनीचा मालक आपल्या या छोट्याशा घरी लंचसाठी येणार आहे. त्याच्यासाठी काय बनवू मला तर काही समजत नाहीये. चायनीज, इटालियन हे सगळं मला बनवता येत नाही, आई काळजीने म्हणाली. आई, शिवमसाठी तू घरचा साधा वरण भात जरी बनवलास ना तरी तो आवडीने खाईल, सुहानी आईला रिलॅक्स करत म्हणाली. तिच्या डोळ्यांत शिवमबद्दल कौतुक आणि प्रेम होतं. आई, शिवम जसे आकडू दिसतात ना तसे अजिबात नाहीत. तेही मनाने खूप चांगले आहेत. त्यांनाही साधेपणा जास्त आवडतो. सुहानी शिवमचं कौतुक करत होती आणि स्वतःशीच हसत होती. ते पाहून आईच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्या सुहानीकडे गालात हसत प्रश्नार्थक नजरेने पाहत होत्या. ते पाहून सुहानीने हसणं बंद केलं आणि तिथून उठायला लागली. पण आईने तिला अडवलं. आपल्या आईपासून नजर चोरून कुठं लपत आहेस? आईपासून काहीच लपू शकत नाही, आई हसत म्हणाल्या. आई, आता आपण जेवण बनवायचं का? नाहीतर शिवम येतील आणि आपलं जेवणच तयार नसेल. आपण ना वरण भात, पनीरची भाजी आणि अजून काहीतरी बनवूया. सुहानी विषय बदलण्याचा प्रयत्न करत होती. पण आई यावेळी तिला सोडणार नव्हती. पण उशीर होऊ नये म्हणून त्या दोघीही स्वयंपाकाच्या तयारीला लागल्या. इकडे शिवम तिकडे जाण्यासाठी तयार होत होता. कपाट उघडताना अचानक सुहानीची ओढणी त्याच्या डोक्यावर पडली आणि तो स्तब्ध झाला. त्याला खूप प्रकर्षाने सुहानीची आठवण यायला लागली. आज ती त्याच्या आसपास नव्हती, पण त्याला ठाऊक होतं की ती आपल्या माहेरी त्याची वाट पाहत आहे. तिला जाऊन 2-3 तासच झाले होते, तरीही त्याला तिची आठवण येत होती आणि तो तिला भेटण्यासाठी खूप आतुर झाला होता. सुहानी, का तुला पाहण्यासाठी इतका तळमळत असतो मी? का तुझ्यासाठी जीव झुरतो माझा? काय झालंय हे मला? मी खरोखर तुझ्या प्रेमात पडतोय का? तो स्वतःलाच विचारत होता. त्याने गालात हसतच ती ओढणी आपल्या डोक्यावरून काढली आणि परत कपाटात ठेवली. इतक्यात निशा तिथे आली. इतक्या वेळ सुहानीच्या आठवणीमध्ये हरवलेला शिवम निशाला तिथे पाहताच भानावर आला. या रूमच्या बाहेर जो दरवाजा आहे, आतमध्ये येण्यासाठी त्यावर नॉक करायचं असतं, तो तिच्याकडे रागाने पाहत म्हणाला. केलं होतं नॉक, पण तू तर कुणाच्या तरी आठवणीत हरवलेला होतास, ती तोंड बनवत म्हणाली. सुहानीच्या. बायको आहे माझी, शिवमने स्पष्ट केलं.
तिकडे सुहानी सगळा स्वयंपाक आवरून टेबल तयार करत होती. गडबडीत तिच्याकडून वस्तू इकडे तिकडे पडत होत्या. अरे हळूच कर सुहानी, रिलॅक्स, शिवम येतच असेल, आईने तिला समजावले. हो आई, ते येतच असतील. सुहानी आता त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसली होती. इकडे निशा परत शिवम आणि सुहानीच्या प्रेमात वादळ निर्माण करायला आली होती आणि शिवमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होती. शिवम, मी आता तुझ्याकडे प्रेमाची भीक मागायला आले नाहीये. मी फक्त तुला हे सांगायला आले आहे की प्रेम तुझ्या नशिबातच नाहीये. तुझ्याकडे सगळं काही आहे, पण प्रेमच नाहीये. काही वर्षांपूर्वी तुला खरं प्रेम झालं होतं, पण त्या प्रेमाने तुला खूप मोठा धोका दिला. त्यानंतर मी खऱ्या मनाने तुझ्यावर प्रेम करत होते, पण तू स्वतः माझ्या प्रेमाला ठोकर मारलीस आणि आता तुझ्या आयुष्यात सुहानी आली आहे. ती उपहासाने हसत म्हणाली. सुहानीबद्दल काही बोलू नकोस निशा, शिवम चिडून म्हणाला. रिलॅक्स, मी तर तिची स्तुतीच करत आहे. मला माहीत आहे की ती तुझ्या प्रेमात पडली आहे. एकदम खरं, मनापासून केलेलं प्रेम. आणि मला हेही माहीत आहे की तुझ्या मनात पण तिच्याबद्दल फिलिंग्स आहेत. पण काय फायदा, ती तर त्या श्रीमंत उद्योगपती असलेल्या शिवमच्या प्रेमात पडली आहे. तिच्या आत्तापर्यंतच्या जीवनात ज्या गोष्टी तिला भेटल्या नाहीत त्या सगळ्या गोष्टी आज तिला तू दिल्या आहेस. तुझ्या नाही तर तुझ्या श्रीमंतीच्या प्रेमात पडली आहे ती, निशा रागाने म्हणाली. शिवमच्या तळपायाची आग मस्तकात जात होती. निशाच्या आरोपांमुळे तो रागाने थरथरत होता. निशा, तू पैशांची लालची आहेस म्हणून तुला सगळे तुझ्यासारखेच वाटतात. सुहानीने माझ्यासाठी खूप काही केलं आहे. माझा जीव वाचवून मला नवजीवन दिलं आहे. जर तिला माझी संपत्ती हवी असती तर तिने मला वाचवण्यासाठी इतके प्रयत्न केले नसते, कारण संपत्ती तर तिला माझ्या जाण्यानंतरही भेटली असती आणि तिला जीवनभर माझ्या संपत्तीवर ऐश करता आली असती. पण तिने तसं नाही केलं. तू चुकीची आहेस, शिवम विश्वासाने म्हणाला. पण निशाने तर जशी त्याला भडकवण्याची शपथच घेतली होती. जर मी चुकीचे आहे तर मला चुकीचं प्रूव्ह कर. तुला काय माहीत सुहानीचं प्रेम खरं आहे की खोटं? तिची परीक्षा घे, मग ठरव की सुहानी किती इनोसंट आहे. जर तुझ्यात हिंमत असेल तर कर प्रूव्ह, निशा म्हणाली. पण शिवमला सुहानीवर पूर्ण विश्वास होता. ती सुहानी आहे, निशा नाही. पैशांसाठी प्रेमाचं नाटक तर तू करत असतेस. तुझ्यात आणि माझ्या सुहानीमध्ये खूप फरक आहे. तिच्यासाठी पैसा महत्त्वाचा नाहीये, तो म्हणाला. जर इतकाच विश्वास आहे आपल्या सुहानीवर तर तिची परीक्षा घे आणि मी चुकीचे आहे ते प्रूव्ह कर. काय झालं, भीती वाटते ना की सुहानी तुला धोका देते की काय? प्रेम करतो ना तू तिच्यावर आणि माझ्या खऱ्या प्रेमाचा द्वेष करतोस, तर प्रूव्ह कर. ती त्याला अजून चिडवून देत होती. आता शिवम चांगलाच चिडला. मी तुला चुकीचं प्रूव्ह करेल.
आणि मागील वेळेप्रमाणे यावेळी मला धोका मिळणार नाही याचा मला पूर्ण विश्वास आहे. पण यावेळी मी तुला माफ करणार नाही. तुला हे घर सोडून कायमचं निघून जावं लागेल, समजलं? तो म्हणाला आणि तिथून निघून गेला. निशा खूप ओव्हर कॉन्फिडन्स होती की तिने शिवमला सुहानीपासून दूर करण्यात यश मिळवलं आहे. ती हसतच तिथून निघून गेली. शिवम आईला विचारून घरातून बाहेर पडला. त्याचवेळी रोहित त्याला एका महत्त्वाच्या मीटिंगबद्दल सांगायला चालला होता. पण आईने रोहितला अडवलं. रोहित, जाऊ दे त्याला. मीटिंग तू आणि बाबा सांभाळून घ्या, कारण मीटिंगपेक्षा जास्त महत्त्वाच्या ठिकाणी जायचं आहे त्याला. सुहानीच्या घरी जेवण करायला जात आहे तो, आई आनंदाने म्हणाल्या. ते ऐकून रोहितही खुश झाला. अरे वा आई, खूप चांगली बातमी सांगितली आहेस तू, तो हसत म्हणाला. तिकडे शिवम अजूनही पोहोचला नसल्याने सुहानी बेचैन होऊन शिवमला फोन लावत होती. पण तो फोन उचलत नसल्याने ती थोडी टेन्स झाली होती. सुहानी, काळजी नको करूस, शिवम कामात असेल म्हणून फोन उचलत नाहीये, येईल तो, आईने तिला समजावलं. पण सुहानीला काही चैन पडत नव्हती. ती उदास व्हायला लागली होती. सुहानी, जर तुला माझ्यासाठी वाईट वाटत असेल तर मी शिवमशी पहिल्यांदाच भेटत नाहीये, याआधीही भेटले आहे ना? पण जर तुला यासाठी वाईट वाटत असेल की आपण इतकी मेहनत करून जेवण बनवलं तर काही हरकत नाही. आपण तिघी आहोत ना, पोट भरून जेवण करू. आई तिचा मूड ठीक करण्याचा प्रयत्न करत होत्या. पण यावेळी थोडं वेगळं होतं आई. मी तुला त्या श्रीमंत अकडू शिवमशी नाही तर एका चांगल्या व्यक्तीशी भेटवणार होते. ते शिवम ज्यांना आपल्या पैशांचा गर्व नाही आहे, ते साधेसुधे केअरिंग शिवम ज्यांच्यावर मी प्रेम करते. सुहानी नकळत बोलून गेली. त्यामुळे ती कावरीबावरी झाली. आता आईच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. तू बोलणं अर्ध नको सोडूस सुहानी. तुला माहीत आहे, तुझ्या आधी मला माहीत झालं होतं की तू शिवमवर प्रेम करायला लागली आहेस ते, आणि मला असं वाटतंय की तोही तुझ्यावर प्रेम करायला लागला आहे. ते ऐकून सुहानी लाजून खाली बघायला लागली. आईने प्रेमाने तिला जवळ घेतलं आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि सदैव अशीच आनंदात राहा म्हणून आशीर्वाद दिला. मानवी बाहेर बसून शिवमच्या येण्याची वाट पाहत होती. शिवम दिसताच ती शिवमला आत घेऊन आली. शिवमला पाहून सुहानीच्या जीवात जीव आला. इतक्या वेळ मनावर आलेले निराशेचे मळब दूर झाले. त्यांची नजरानजर झाली. दोघंही काही क्षण एकमेकांकडे पाहतच राहिले. मानवीने घसा साफ करण्याची ॲक्टिंग करत दोघांनाही भानावर आणलं. सुहानीने लाजून खाली पाहिलं तर शिवम आईजवळ येऊन त्यांच्याशी बोलू लागला. सुहानी तिरक्या नजरेने शिवमकडे पाहत होती.
पण मानवीचं लक्ष सुहानीकडेच होतं. ती सुहानीला चिडवण्याची एकही संधी सोडत नव्हती आणि तिच्या चिडवण्यामुळे सुहानी लाजून लाल झाली होती. शिवमने येताना मानवी आणि सुहानीला आवडते म्हणून पाणीपुरी आणली होती. जेवायला बसल्यावर आईने शिवमला जेवण वाढलं. स्वयंपाक खूप छान झाला होता. शिवम त्या पदार्थांचं खूप कौतुक करत होता. पण मानवी आणि सुहानी मात्र पाणीपुरीवर ताव मारत होत्या आणि शिवम चोरून सुहानीच्या क्यूट हावभावांकडे पाहत होता. पण इतक्यात त्याला परत निशाचं बोलणं आठवलं आणि त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल गायब झाली. तो टेन्शनमध्ये दिसायला लागला. पण मानवीच्या आवाजामुळे तो भानावर आला आणि खोटं हसत तो पुन्हा नॉर्मल बोलण्याचा प्रयत्न करायला लागला. पण का कोण जाणे, सुहानीला मात्र तो वेगळ्याच विचारात हरवल्यासारखा वाटत होता. जेवण वगैरे आटपून आणि थोड्या गप्पा मारून शिवम आणि सुहानी परत घरी निघाले. शिवम जरी सगळ्यांसमोर नॉर्मल वागत होता, पण तो मनातून खूप डिस्टर्ब होता. निशाचे शब्द सारखे त्याच्या डोक्यात फिरत होते. त्याला सुहानीला गमावण्याची भीती वाटत होती. त्याचा सुहानीवर तर विश्वास होता, पण स्वतःच्या नशिबावर विश्वास नव्हता. प्रेमाने त्याला आधीही धोका दिला होता, पण यावेळी जर धोका मिळाला तर तो ते सहन करू शकणार नव्हता. तो द्विधा मनस्थितीत होता. पण आता त्याने निशाला चुकीचं ठरवण्याचा निश्चय केला होता. यावेळी त्याला आपलं खरं प्रेम गमवायचं नव्हतं. सुहानीला तो काळजीत वाटत असल्याने ती सारखी त्याला तो ठीक तर आहे ना म्हणून विचारत होती. पण तो सगळं ठीक आहे म्हणत होता. तिला वाटलं त्याला काहीतरी कामाचं टेन्शन असेल. तिला त्याचा मूड ठीक दिसत नसल्याने तिने आपलं प्रेम व्यक्त करण्याची योजना थोडी पुढं ढकलली. शिवमने मात्र नाईलाजाने का होईना पण सुहानीची परीक्षा पाहायचं ठरवलं होतं. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.